श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपण देवपूजा करत असताना दिवा लावतो. आपण कधीकधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधीकधी काजळी आलेली असते, त्यावर फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो तर कधी तो गुलाबाच्या फुलासारखा देखील वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फूल का बनते आणि याचे काय महत्त्व आहे? कधीकधी दिवा शांत झाला की त्यानंतर हे फूल तयार बनते, तर कधीकधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते. हे फूल कशामुळे बनते याचा आपलं आपल्या पूजनाशी काही संबंध आहे का? का याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग, पण त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Divyat फूल बनणे हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचाच अर्थ असा होतो की आपल्या ज्या इष्टदेवतांची आपण पूजा करत असतो त्यांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताची जी काही उपासना करतो, पूजा अर्चा करत असतो ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहे. दिव्यात हे फूल दररोज बनत नाही. बघा, हे फूल कधीतरी दृष्टीत पडते. दिवा आपण दररोज लावतो, सकाळी लावतो, सायंकाळी लावतो. मग हे फूल का दररोज बनत नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. मग देवाची कृपा आपल्यावर नाही का? भगव तर बघा, भगवंतांनी आपले पूजा पूजा स्वीकारली आहे का नाही असा देखील प्रश्न पडतो. त्या भगवंतांनी आपली पूजा स्वीकारलेली नाही का? तर बघा, परंतु भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाहीत. दोन चार दिवसात, आठवड्यात, महिन्यात, अगदी कधीही देव आपल्यावर प्रसन्नतेचे संकेत देत असतात. म्हणून दिव्यात फूल तयार झाले नाही तरी नाराज होण्याची काहीच गरज नाही. कारण बघा, आता आपण जाणून घेऊया दिव्यात जे फूल बनतं त्याचे आपण काय करावे. जर तुम्हाला असे फूल बनलेले दिसले तर ते आपण अगदी अलगद काढून घ्यावे आणि आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकलेले असते ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळी आपण लावावा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. त्याचबरोबर आपल्याला आसपास सकारात्मक ऊर्जा असलेली देखील जाणवेल. आपल्याकडे सर्वजण आकर आकर्षित होतील. आपली सर्व कामं जी आहेत ती बिना अडथळ्याशिवाय यशस्वीरित्या पार पडतील.
जर हा टिळा जर कपाळाला लावलेला असेल तर कोणतीही वाईट ऊर्जा आपल्या आसपासही येणार नाही. त्याचप्रमाणे वाईट ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. आपण अशा नकारात्मक शक्तीपासून चार चार हात अगदी लांब असू. जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल ना तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणी देखील रोखू शकत नाही. तुमच्या देखील दिव्यात असा फूल तयार होत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. झालेली माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.